Satara शहरातल्या रस्त्यांवर खड्डे काही संपण्याचं नाव घेत नाहीयेत, पण यावेळी खड्डा नाही तर जणू अडथळ्यांच्या डोंगराचं स्वरूप धारण केलंय, तोही थेट मुख्य मोळाचा ओढा ते बुधवार नाका या मुख्य रस्त्यावर. आर्यांगल वैद्यकीय महाविद्यालयासमोरच्या या रस्त्यावर एक मोठा खड्डा गेल्या काही अनेक दिवसांपासून वाहन चालकांच्या आणि नागरिकांच्या सहनशीलतेची कसोटी पाहतोय. दररोजच्या वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण होतोय. दुचाकी, चारचाकी, अगदी रुग्णवाहिकांनाही खड्ड्यांमध्ये मंद व्हावं लागतंय. याचा थेट परिणाम अनेक वाहने आता थेट गॅरेजमध्ये दाखल झाली आहेत. खड्डा तसाच नाही तर पाण्याची गळती सुद्धा सुरू असून आजूबाजूचा परिसर अक्षरशः डबकं झालंय. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढतोय आणि साथीच्या आजारांना आमंत्रण दिलं जातंय. स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून त्यांचा संयम आता सुटू लागलाय. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन मात्र झोपेतच आहे की काय असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होतोय. नागरिकांची प्रशासनाला एकच मागणी असून लवकरात लवकर उपाययोजना करा, खड्डा बुजवा आणि गळती थांबवा आणि आरोग्य व वाहतुकीचा प्रश्न मिटवा. सातारा जिल्ह्यातील प्रशासनाला नागरिकांचा एकच प्रश्न असून अजून किती गाड्या गॅरेजमध्ये जाणार असून आणि किती माणसं रुग्णालयात जायची वाट पाहणार आहेत असा आहे.
दुसऱ्या दिवशी फुटलेला असतो. खड्डे इतके इतके नाही, त्यामधनं गाडी चालवायला खूप त्रास होतोय आम्हाला. आणि पाऊस आला तर सगळं पाणी घरांनी शिरते.
नाव सांगा की.
आणि माझं नाव गौरी शिंदे. आम्ही इथं आर्यंगल कॉलेजच्या समोर राहतो. कायम ह्या रस्त्याला खड्डे, कधीच त्याचा लिकेज सुद्धा निघत नाही आणि खड्डे पण भरून निघत नाही, म्हणजे भरली जातच नाहीत खड्डे इथले. आम्हाला खूप त्रास होतो, गाडी पण चालवायला येत नाही.
हं.
हो, पाणी इतकं वाया जातं की नाही पाणी.
वैशाली सतीश शिंदे, मोळाचा ओढा ते बुधवार नाका या या रस्त्यावरच आम्ही राहतो. आर्यांगल मेडिकल कॉलेजच्या समोर राहतो. या रस्त्याला भरपूर खड्डे आहेत, सतत पाणी गळती आहे. पाणी गळती लवकरात लवकर निघावी. येता जाता आम्हाला अं, गाड्या चालवायला वगैरे खूप त्रास होतो आणि येणारं पाणी सगळं पावसाचं आमच्या घरामध्ये जातं, त्यामुळे याची लवकर दुरुस्त व्हावी.
चंचा.
पाणी वाया जाते ना, पण पाणी वाया जाते
एका घरात.
पाणी कितीतरी लिटर वाया जाते म्हणा दररोज.
बर.
माझं नाव शाकीर भालदार नाव आहे आणि ह्या रस्त्याची गळती अजिबात निघालेली नाही आज आजपर्यंत. आमच्या दारासमोर कायमस्वरूपी खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकेने याची व्यवस्थित वाटता ला वाट लावावी. अजून काय? या वहिनी, या वहिनी, वहिनी.
बोला.
हम्म. बोला.
नाव सांगायचं ना आधी?
हम्म. हा.
माझे नाव प्रतीक्षा विशाल शिंदे. मी आम्ही आर एल कॉलेजच्या समोर राहतो आणि हे म्हणजे खड्डा आणि गळती म्हणजे अक्षरशः आम्ही सोळा सतरा वर्ष झाले हेच बघतोय, तरी याचे काहीतरी विल्हेवाट लावावी वरच्यावर.
कायम बारा
म्हणजे खड्डा हा कायमच आहे, त्यात काही प्रश्नच नाही. रस्ता व्यवस्थित करतच नाही आणि पाण्याची गळती म्हणजे बारा महिने चालू आणि त्याचा पावसाळ्यात जास्त त्रास होतो. पाणी साचतं, रोगराई होती, मच्छर होत आहेत.
गाडी चालवताना खड्डे पण कळत नाही.
म्हणजे आमच्या घरात अक्षरशः मागच्या दोन महिन्यापूर्वी दोन डेंग्यूचे पेशंट निघाले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.